भेंडीची भाजी किती चिकट असते, आम्हाला नाही बाबा भेंडीची भाजी आवडत. मेथी दाणे किती कडू असतात, आम्ही नाही खाणार बाबा मेथी दाणे, असे बरेच लोक तुम्ही बघितले असतील. पण भेंडीच्या भाजीमध्ये आढळणारा हा चिकट जो पदार्थ आहे याला म्युसिलेज म्हणतात. हे एक प्रकारचं फायबर्स आहे आणि मेथी दाण्यांमध्ये सुद्धा अठ्ठेचाळीस टक्के insoluble dietary fibers आणि वीस टक्के soluble dietary fibers असतात. आणि हे जे फायबर्स आपल्याला आपल्या अन्नातनं मिळतात ते अतिशय गरजेचे असतात आपल्या शरीरासाठी. आता बरेच आहार तज्ज्ञ किंवा डॉक्टर तुम्हाला नेहमी हे सांगताना तुम्ही बघितलं असेल की तुमच्या आहारामध्ये फायबर्सचं प्रमाण भरपूर हवं. तर भरपूर म्हणजे नेमके किती फायबर्स तुम्ही तुमच्या आहारामध्ये घ्यायला पाहिजे, फायबर्स म्हणजे नेमकं काय, ते आपल्याला कशामधून मिळू शकतं, त्याच्यासाठी तुम्हाला तुमच्या रोजचा आहार सोडून वेगळं काही करायची गरज आहे का, हेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार, मी डॉक्टर Charuta Koparkar, माझ्या चॅनलवर तुमचं परत एकदा स्वागत आहे. आपल्या आहारामधून आपल्याला कार्बोहायड्रेट्स, प्रोटीन्स आणि फॅट्स हे तीन प्रकारचे मॅक्रोन्यूट्रिएंट्स मिळत असतात. मॅक्रो या शब्दाचाच अर्थ आहे की जास्त प्रमाणात लागणारे हे न्यूट्रिएंट्स आहेत आणि विटामिन्स, मिनरल्स, अँटीऑक्सिडंट्स, पॉलिफेनॉल्स हे मायक्रोन्यूट्रिएंट्स सुद्धा गरजेचे आहेत. यातल्या मायक्रो शब्दाचा अर्थच आहे कमी प्रमाणात लागणारे पण अतिशय गरजेचे हे न्यूट्रिएंट्स आहेत. आता फायबर्स हे आपल्याला वनस्पतीजन्य पदार्थांमधून मिळणारे, आपल्या शरीरामध्ये न पचणारे इनडायजेस्टेबल कार्बोहायड्रेटचा प्रकार आहे. आणि बाकीचे जे कार्बोदकं आहेत त्यांचं काम काय आहे, ते जेव्हा आपण आपल्या आहारातनं घेतो त्याचं पचन होतं, त्यात त्याच्यापासून ग्लुकोज म्हणजे साखर तयार होते आणि आपल्या शरीरामध्ये एनर्जीसाठी ती वापरली जाते. पण फायबर्स जे आहेत त्याचं पचन होत नाही. ज्या फायबर्सचं आपल्या शरीरामध्ये पचन सुद्धा होत नाही ते फायबर्स आपल्यासाठी इतके गरजेचे कसे काय, असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. तर या फायबर्सचं काम खूप वेगळं आहे. पचन जरी होत नसलं तरी हीच खरी ह्याची स्पेशालिटी आहे. पचन न होता सुद्धा आपल्या शरीरामध्ये अतिशय महत्त्वाचे असणारे काही कामं हे फायबर्स करतात. सगळ्यात पहिली गोष्ट, या फायबर्समधनं आपल्याला शून्य कॅलरीज मिळत असतात. त्यामुळे तुम्ही भरपूर फायबर्स असलेले जे काही कार्बोदकं खाता त्यातनं तुम्हाला फायबर्सचा जो पर्सेंटेज आहे त्यातनं कमी कॅलरीज मिळतात, म्हणजे तुमच्या शरीरामध्ये आपोआप कमी कॅलरीज जातात. दुसरं असं आहे की या फायबर्समध्ये हायपोग्लायसेमिक आणि हायपोलिपिडेमिक ह्या प्रॉपर्टीज आहेत. आता हायपोग्लायसेमिक म्हणजे काय,
शरीरात रक्तातल्या साखरेचं प्रमाण कमी करणे आणि हायपोलिपिडेमिक म्हणजे
आपल्या रक्तामध्ये असणारं कोलेस्ट्रॉल, बॅड कोलेस्ट्रॉल आहे ते कमी करायच्या प्रॉपर्टीज सुद्धा या फायबर्समध्ये असतात. dietary fibers दोन प्रकारचे असतात. सगळ्यात पहिला प्रकार आहे soluble fibers. हे आपल्या शरीरामध्ये पाणी शोषून घेतात आणि जेलसारखा पदार्थ तयार करतात. याचं उदाहरण म्हणजे पेक्टिन नावाचं dietary fiber, जे आपल्याला बऱ्याचशा भाज्या आणि फळांमधनं मिळतं. तुम्ही जर स्वयंपाकघरामध्ये काम करत असाल तर तुम्ही नक्कीच पाहिलं असेल की जेव्हा आपण
फळांचे जेली, जॅम असे जे काही प्रकार बनवतो.
किंवा काही उसळी करतो, भाज्या, वरण करतो, ते जेव्हा गरम असतात, जेव्हा आपण त्याला स्लोली कुक करतो त्यावेळी ते पातळ असतात. पण आपण ते तसेच ठेवून दिले आणि गार झाले की त्याच्यामध्ये एक घट्टपणा येतो. तो काय येतो? तो त्याच्यामध्ये असलेल्या soluble फायबर्समुळे हा घट्टपणा त्याला येतो. आणि तुमच्या पोटामध्ये गेल्यानंतर तुमच्या आतड्यांमधले जे गुड बॅक्टेरियाज असतात त्याच्यासाठी हे अतिशय चांगल्या प्रकारचं अन्न समजलं जातं. त्याच्यामुळे तुमच्या पोटामध्ये गुड बॅक्टेरियाची संख्या वाढते. त्यामुळे soluble fibers तुमच्या आहारामध्ये असायला हवेत. आणि मी आत्ताच सांगितलं तसं भेंडीत आढळणारा जो चिकट पदार्थ आहे तो ह्या soluble फायबर्सचाच एक प्रकार आहे. याला म्युसिलेज असं म्हणतात. याच्यामुळे काय होतं माहिती का, दोन प्रकारचे चांगले इफेक्ट आपल्या बॉडीमध्ये होतात. सगळ्यात पहिलं म्हणजे पाणी शोषून घेऊन जेलसारखा पदार्थ तयार होतो, त्यामुळे अन्नाचं पचन हळूहळू होतं आणि आपल्या रक्तामध्ये साखर हळूहळू प्रमाणात सोडली जाते. साखरेचे स्पाइक्स होत नाहीत, चढ उतार होत नाहीत, त्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स, डायबिटीज सारखे आजार होण्याचा धोका कमी होतो. आणि ह्याच्यामध्ये हायपोलिपिडेमिक प्रॉपर्टीज सुद्धा आहेत, त्यामुळे काय होतं की आपल्या रक्तातलं बॅड कोलेस्ट्रॉल कमी होतं आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढतं. आणि रक्ताच्या साखरेमध्ये जर सारखे चढ उतार होत असतील तर तुमच्या इन्सुलिनची काम करायची कॅपॅसिटी कमी होते, त्याच्यामुळे इन्सुलिन रेझिस्टन्स होतो आणि याचा पुढचा परिणाम म्हणून तुम्हाला डायबिटीज होऊ शकतो. या सगळ्याचा धोका कमी करण्याचं काम हे soluble fibers करत असतात. आणि डायटरी फायबर्सचा दुसरा प्रकार आहे insoluble fibers. हे पाण्यामध्ये विरघळत नाहीत. जेव्हा हे पोटामध्ये जातात तेव्हा ते तुमच्या स्टूलला बल्क देतात, सॉफ्ट बनवतात, सगळ्या गोष्टी बांधून ठेवायचं काम करतात. व्हॉल्यूम देऊन सॉफ्ट करून आपल्या शरीरामध्ये पचनानंतर तयार होणारे जे काही वेस्ट प्रॉडक्ट असतात, ज्याला आपण स्टूल म्हणतो, ते आपल्या शरीराच्या बाहेर अतिशय सहजरित्या काढून टाकण्यासाठी मदत करतात. काय असतं माहिती का, वनस्पतींनी बऱ्याच वर्षापासून त्यांच्या शरीरामध्ये अशा प्रकारचं कार्बोदक तयार केलेली असतात जी ह्युमन डायजेस्टिव्ह सिस्टीममध्ये कुठल्याही प्रकारच्या एन्झाईममुळे त्याचं पचन होऊ शकत नाही. आणि याची उदाहरणं आहेत सेल्युलोज आणि हेमिसेल्युलोज. भाज्या आणि फळांच्या साली ज्या आहेत त्याच्यामधून आपल्याला हे insoluble fibers मिळतात. त्यामुळेच सालासकट भाज्या खा, सालासकट फळं खा असं आपल्याला सांगितलं जातं. आणि बऱ्याचशा सालासकट डाळी, कडधान्य जे आहेत त्याच्यामधनं सुद्धा आपल्याला हे insoluble fibers मिळत असतात. त्यामुळेच बऱ्याच वेळा असं म्हणतात की तुम्ही जर खूप प्रकारे भात खात असाल, मैदा खात असाल तर त्याच्याबरोबर तुम्ही भेंडी किंवा भरपूर फायबर्स असलेले पदार्थ कंबाईन केले तर तुम्हाला डायबिटीज होण्याचा धोका नक्कीच कमी होऊ शकतो. आणि फायबरचा अजून एक इंटरेस्टिंग प्रकार आहे इन्युलिन नावाचं कांदा आणि लसूणमधनं मिळणारं फायबर. हे फायबर्स सुद्धा तुमच्या पोटातल्या गुड बॅक्टेरियासाठी अतिशय चांगल्या प्रकारचं अन्न आहे असं समजलं जातं. तसंच ओट्स आणि बार्ली या धान्यांमधून मिळणारं बीटा ग्लुकन नावाचं फायबर सुद्धा आपल्या पोटातल्या बॅक्टेरियासाठी अतिशय चांगलं अन्न समजलं जातं. म्हणूनच ओट्सचा आणि बार्लीचा तुमच्या आहारामध्ये समावेश करायचा सल्ला दिला जातो. जेवढे काही वनस्पतीजन्य पदार्थ आहेत त्या सगळ्यांमधनं आपल्याला दोन्ही प्रकारचे म्हणजे सॉल्युबल आणि insoluble प्रकारचे फायबर्स मिळत असतात. त्याच्यामुळे आपल्याला चौरस आहार घ्यायला पाहिजे, व्हरायटी ऑफ फूड्स आपल्या आहारामध्ये आपण घ्यायला पाहिजे. सगळ्या प्रकारचे एक फळभाजी, एक पालेभाजी, एखादं फळ अशा सगळ्या गोष्टींचा आपण आपल्या आहारामध्ये समावेश करायला पाहिजे. आता सगळ्यात महत्त्वाचा विचारला जाणारा प्रश्न असतो की आपल्याला नेमकी किती फायबर्सची गरज असते. तर आपल्या शरीराला फायबर्सची असणारी गरज हे तुमचं वय आणि तुमचं जेंडर याच्यावरती अवलंबून असतो. तुम्ही जर पन्नास वर्षापुढील पुरुष असाल तर तुम्हाला जेवणामध्ये तीस ग्राम्स एवढे फायबर्स घ्यायला पाहिजे आणि तुमचं वय जर पन्नासपेक्षा कमी असेल तर तुम्हाला साधारण अडतीस ग्राम्स एवढे फायबर्स तुमच्या जेवणामध्ये घ्यायला हवेत. पन्नास वर्ष वयापुढच्या महिला असाल तर तुम्हाला दररोजच्या जेवणामध्ये एकवीस ग्राम्स एवढे फायबर्स घ्यायला पाहिजे आणि तुम्ही जर पन्नास वर्ष वर्षापेक्षा कमी वय असणाऱ्या महिला असाल तर तुम्हाला साधारण पंचवीस ग्राम एवढे फायबर्स तुमच्या आहारामध्ये घ्यायला पाहिजे.
वय वर्ष एक ते तीन एकोणीस ग्राम्स फायबर्स, वय वर्ष चार ते आठ पंचवीस ग्राम्स, वय वर्ष नऊ ते अठरा मुली सव्वीस ग्राम्स, वय वर्ष नऊ ते तेरा मुलं एकतीस ग्राम्स, वय वर्ष चौदा ते अठरा मुलं अडतीस ग्राम्स. अशा प्रकारे तुमच्या जेंडर आणि वयोमानाप्रमाणे तुम्हाला रोज तुमच्या आहारामध्ये फायबर्स घ्यायला हवेत.
आता high fiber diet घेण्याचे आपल्या शरीरासाठी काय काय फायदे आहेत ते आपण बघूया. सगळ्यात पहिले तर डायजेस्टिव्ह सिस्टीम, तुमचं पचनक्रिया सुधारण्यासाठी, तुमच्या पोटाचं आरोग्य नीट राखण्यासाठी, तुमचं पोट वेळच्या वेळी नीट साफ होण्यासाठी या फायबर्सची आपल्याला गरज असते. अन्नाचं पचन हळूहळू होतं, साखरेचे चढ उतार कमी होतात आणि रक्तातल्या साखरेचं प्रमाण हे नियंत्रणात राहिल्यामुळे तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्स आणि डायबिटीजचा धोकासुद्धा कमी होतो. आणि याच्यामध्ये असणाऱ्या हायपोलिपिडेमिक प्रॉपर्टीजमुळे तुमच्या शरीरामधलं बॅड कोलेस्ट्रॉल कमी व्हायला मदत होते आणि गुड कोलेस्ट्रॉल वाढायला मदत होते आणि त्याच्यामुळे तुमच्या हृदयाचं आरोग्यसुद्धा सुधारलं जातं आणि तुमचं वजन नियंत्रणात राहायला सुद्धा मदत होते. काय होतं, भरपूर फायबर्स असलेले अन्न पदार्थ जेव्हा तुम्ही खाता तेव्हा तुम्हाला तुमचं पोट भरल्याचं फिलिंग येतं आणि लवकर भूक लागत नाही. त्यामुळे तुम्ही अननेसेसरी आधेमध्ये जे खाता ते खाण्याचं प्रमाणसुद्धा कमी होतं आणि ह्या फायबर्समध्ये झिरो कॅलरीजसुद्धा असतात, त्याच्यामुळे तुमच्या वजनावरती नियंत्रण राहायला आपोआपच मदत होते, अदलंमधलं खाणं टाळलं जातं.
आता तुम्हाला तुमच्या आहारामध्ये पुरेसे फायबर्स कशा पद्धतीने घेता येतील, कुठले पदार्थ खाल्ल्यावर तुम्हाला पुरेसे फायबर्स मिळतील याच्या काही छान छान टिप्स देणार आहे. सगळ्यात पहिले तर तुमच्या आहारामध्ये डाळी आणि कडधान्यांचा समावेश करा, कारण डाळी आणि कडधान्यांमध्ये भरपूर प्रकारचे सॉल्युबल आणि insoluble दोन्ही प्रकारचे फायबर्स असतात. ज्यांचं डायजेशन वीक आहे त्यांनी बिनसालाच्या डाळी त्यांच्या आहारामध्ये घ्याव्या आणि जेव्हा केव्हा तुम्ही कडधान्य खाल तेव्हा त्याला व्यवस्थित भिजवून शिजवून मोड आणून खा, म्हणजे तुम्हाला पचनाचे विकार होणार नाही आणि तेही प्रमाणात खायचं. आणि ज्यांचं डायजेशन स्ट्रॉंग आहे, ज्यांना पचनाचे काही विकार नाहीये, त्यांनी सालासकटच्या डाळी त्यांच्या आहारामध्ये घ्यायला काहीच हरकत नाही. आणि अगदीच नाही तर त्या सालासकटच्या आणि बिनसालाच्या डाळींचं मिक्सचर करा आणि मी सांगितलं तसं हे व्यवस्थित भिजवून मोड आणून शिजवून आणि प्रमाणात खा, म्हणजे तुम्हाला पचनाचे विकार होणार नाहीत. तुमच्या आहारामध्ये पालेभाज्यांचा जरूर समावेश करा. तुम्ही दिवसामध्ये एक फळभाजी आणि एक पालेभाजी असं कॉम्बिनेशन करू शकता, म्हणजे पुरेशा पालेभाज्या तुम्ही खाल. पण पालेभाज्यांचा अतिरेक करू नका, कारण तुम्ही जर जास्त प्रमाणात पालेभाज्या खाल्ल्या तर तुमच्या मूत्रपिंडावरती त्याचा ताण येऊ शकतो. वेगवेगळ्या प्रकारच्या फळांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा. जे खूप गोड फळं असतात त्या फळांमध्ये साखर भरपूर असते आणि फायबर्स कमी असतात, त्यामुळे पेरू, केळी अशा कमी गोड असलेल्या फळांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा. सीझनमध्ये जे काही फळं असतात फ्रेश रंगीबेरंगी फळांचा तुमच्या आहारामध्ये समावेश करा. अजून एक प्रकार आहे रेझिस्टंट स्टार्च. जेव्हा तुम्ही भात बनवता किंवा बटाटे उकडता आणि त्याला फ्रीजमध्ये ठेवता तेव्हा त्याच्यामध्ये रेझिस्टंट स्टार्च तयार होतो. त्याच्यामधलं स्टार्च हार्डर होतं, ते पचायला थोडासा वेळ लागतो आणि त्याच्यामुळे रक्तातल्या साखरेचं प्रमाण नियंत्रणात राहायला मदत होते. त्यामुळे फ्रीजमध्ये ठेवलेला भात, बटाटे तुम्ही खाऊ शकता, त्याच्यामध्ये रेझिस्टंट स्टार्च तयार झालेला असतो. किंवा शिळा भात आपण ज्याला म्हणतो, रात्री बनवलेला भात दुसऱ्या दिवशी सकाळी तुम्ही नक्कीच खाऊ शकता. अजून एक प्रकार म्हणजे कांदे. कांद्यामधून आपल्याला इन्युलिन नावाचं फायबर्स मिळतात. तर हे कांदे आपण आपल्या आहारामध्ये कसे घेऊ शकतो, तर आपण कच्चे कांदे खाऊ शकतो किंवा दह्यातली कांद्याची कोशिंबीर खाऊ शकतो. पण बऱ्याच जणांना ना कांद्याचा हा जो कच्चा स्ट्रॉंग स्वाद असतो ना तो अजिबात आवडत नाही. त्यांच्यासाठी एक पर्याय असा आहे की विनेगर जे असतं ते डायल्यूट करायचं आणि त्याच्यामध्ये हे कांदे प्रिझर्व करून फ्रीजमध्ये ठेवायचे. विनेगर नसेल तर लिंबू आणि मिठाच्या पाण्यामध्ये सुद्धा तुम्ही हे कांदे प्रिझर्व करून फ्रीजमध्ये ठेवू शकता. त्याच्यामुळे त्याचा स्ट्रॉंग स्वाद जो आहे तो चालला जातो आणि ज्या ज्या वेळी तुम्ही जेवण करता त्या त्यावेळी लोणच्यासारखं हे कांदे तुम्ही त्या जेवणामध्ये घेऊ शकता. पुढचा पदार्थ आहे बेरीज. वेगळ्या वेगळ्या प्रकारच्या berries, strawberry, raspberry, blueberry, blackberry या बेरीजचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करा. ऑइल सीड्स आणि नट्स.
याच्यामध्ये सुद्धा भरपूर प्रमाणात सॉल्युबल आणि insoluble दोन्ही प्रकारचे फायबर्स असतात, पण हे प्रमाणात खा. म्हणजे अक्रोड, बदाम, जवस, तीळ, चिया सीड्स, भोपळ्याच्या बिया, टरबुजाच्या बिया, खरबुजाच्या बिया या सगळ्यांचा तुम्ही तुमच्या आहारामध्ये समावेश करू शकता. याच्यामध्ये फायबर्स बरोबरच भरपूर प्रमाणात प्रोटीन्स, गुड फॅट्स आणि व्हिटॅमिन ई सुद्धा असतं, त्याच्यामुळे तुम्हाला आणखीनच फायदा मिळतो. घरीच दळून आणलेल्या धान्याच्या पिठाच्या तुम्ही पोळी भाकरी खा किंवा या धान्याचा तुम्ही रवा काढून ठेवू शकता आणि या रव्याचे उपमा, दलिया सारखे वेगळे वेगळे पदार्थ सुद्धा करू शकता किंवा हे अख्खे भिजवून शिजवून याचे वेगळे वेगळे पदार्थ तुम्ही करू शकता. यातनं सुद्धा तुम्हाला भरपूर फायबर्स मिळतात. हे कॉम्प्लेक्स कार्बोहायड्रेट्सचा प्रकार आहे. आणि आठवड्यातून दोन ते तीन वेळा आपण नेहमी खातो त्या पोळी भाजीच्या ऐवजी मिलेट्सचे भाताचे प्रकार किंवा मिलेट्सच्या भाकरी पोळ्या तुम्ही करू शकता. पॉझिटिव्ह मिलेट्स जे आहेत ते तुम्ही तुमच्या आहारामध्ये घेऊ शकता आणि ब्राऊन राईस सुद्धा घेऊ शकता, पण तो रोज खायची गरज नाही. तुम्ही आठवड्यातनं दोन ते तीन वेळा ब्राऊन राईस खाऊ शकता. आता फायबर्स विषयीचे काही गैरसमज आणि त्याची उत्तरं. काही काही लोकांना असं वाटतं की कच्च्या भाज्यांमध्ये शिजवलेल्या भाज्यांपेक्षा फायबर्सचं प्रमाण जास्त असतं, तर असं काही नाहीये. कुकिंगमुळे भाज्यांच्या फायबर कंटेंटमध्ये काहीही फरक पडत नाही, त्यामुळे हा गैरसमज आहे. त्यामुळे तुम्ही या भाज्या शिजवून किंवा सॉते करून सुद्धा खाऊ शकता, कच्च्याच खायची गरज नाहीये. ज्यांना कच्च्या भाज्या आवडत नाहीत त्या कुक करून किंवा सॉते करून खाऊ शकतात. अजून एक गैरसमज असा आहे की जेवणामध्ये जेवढे फायबर्स असतील तेवढेच चांगले, पण प्रत्येक गोष्टीचं जसं प्रमाण आहे तसे फायबर्स सुद्धा तुम्ही प्रमाणातच खायला हवे. कोणी किती फायबर्स खायचे याचा चार्ट मी आत्ताच तुम्हाला सांगितला आहे, त्या प्रमाणात तुम्ही फायबर्स घ्या, कारण जास्त प्रमाणात फायबर्स जर तुम्ही घेतले तर तुम्हाला पचनाचे विकार होऊ शकतात.
म्हणजे दिवसाला साधारण पंचवीस ते तीस ग्राम फायबर्स तुम्ही घेऊ शकता.
अजून एक गैरसमज लोकांचा काय आहे की मला जर खूप फायबर्स हवे असले तर मी माझ्या जेवणामध्ये ब्राऊन राईसच खायला पाहिजे, तर असं काही नाहीये. तुम्ही आठवड्यातनं दोन ते तीन वेळा ब्राऊन राईस खायचा असेल तर खाऊ शकता, पण तुम्ही साधा हातसडीचा न पॉलिश केलेला भात सुद्धा प्रमाणामध्ये खाऊ शकता, त्यातनं सुद्धा तुम्हाला पुरेसे फायबर्स मिळतात. त्यामुळे तुम्ही एकूणच चौरस आहार घेतला, रोज एक कुठलं तरी फळ खाल्लं तर तुमची रोजची फायबर्सची जी काही नीड आहे ती कंप्लीट होऊ शकते. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. असाच एक छान व्हिडिओ घेऊन भेटूया पुढच्या भागात. Thank you.